भारत पाकच्या डीजीएमओमधील चर्चा पुढे ढकलली. दुपारी बारा वाजता होणारी चर्चा आता संध्याकाळी होणार. जम्मू काश्मीरमधील परिस्थिती पूर्वपदावर. स्थानिक घराबाहेर दुकानं, बाजारपेठा पुन्हा सुरू. छगन भुजबळांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. वर्षा निवासस्थानी फडणवीसांसोबत चर्चा. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकरांवर गुन्हा दाखल. बनावट कागदपत्रांद्वारे दिशाभूल केल्याचा आरोप. अलमट्टी धरणाचा वाद पुन्हा पेटणार. धरणाच्या उंचीवाढीविरोधात अठरा मे रोजी चक्काजाम. कोल्हापुरातील सर्वपक्षीय मेळाव्यात निर्णय. उद्या दहावीचा निकाल जाहीर होणार. दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार. विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त. निर्णय घेण्याची हीच खरी वेळ असल्याची प्रतिक्रिया. इन्स्टा पोस्टमधून केली निवृत्तीची घोषणा.